पाहिजे, Uran बंद झालाच पाहिजे, यशस्वीला न्याय मिळालाच पाहिजे.
नाहीतर माझं घरातलं काम आहे म्हणून मी येणार नाही.
नाही नाही, त्या उरणची कन्या आहे आता ती उरणची कन्या आहे ना, उरणच्या कन्येसाठी.
आणि त्याच्यामध्ये आपण काही मागण्या करू हे गुन्हे परप्रांतीय करतात, हे गुन्हे जे आहेत आणि Uran तालुका पत्रकार संघटनेने अनेक निवेदनं दिली.
पहिला आवाज पाणी शिंपडतात आणि पाडून ते मागवा मागवा साहेब.
आलात आमच्या उरणला थोडं न्याय द्या. उरणला कधी घटना घडलेली नाहीये.
काही तास प्रत्येक ओळखून गेली. या हत्या ही सामान्य हत्या नाही, ही फार निर्घृण हत्या आहे. अगदी त्या आरोपीनं जे काही कृत्य केलंय हे अतिशय मानवतेला म्हणजे काळीमा असणार आहे. त्या लवकरात लवकर ताब्यात घ्यावं. आम्ही साहेबांशी बोललो, साहेबांशी चालू आहे.
एक मिनिट बोलायचं, इथे तुम्ही उभे राहिलात ना तर आम्हाला जरा साईडला उभे राहिलात तर आम्हाला आमचं म्हणणं असं आहे की काल तर पहिल्यांदा ती मुलगी काल सकाळी हरवली होती, संध्याकाळी तिची एफ I R झाली की बाबा ती हरवली, परवा परवा गुरुवारी परवा रात्री गुरुवारी. त्यानंतर काल ही संध्याकाळी तिचा मोबाईल ट्रॅकिंगला टाकला. जर त्याच्या आधी टाकला असता तर कदाचित ती वाचली असती. दुसरी गोष्ट अशी आहे की Uran या परिसरामध्ये अंमली पदार्थाचं सर्रास सेवन होतं आणि सगळे युवक आहेत बरेचसे, हे या अंमली पदार्थाच्या नादाला लागून स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेत आहेत. ही दुस असा अपकृत्य करून त्यांनी उरणच्या वेशीवर तिला खरं तर टाकलेली आहे. हे उरणच्या संस्कृतीपणाला लागलेला काळीमा आहे. तो आरोपी हा चोवीस तासाच्या आत तुम्ही लवकरात लवकर अरेस्ट करून त्यांना फास्टॅगमध्ये ही केस चालवून याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा आमच्या उरणच्या सगळ्याच लेकींची आणि आमच्या सगळ्याच भावांची मागणी आहे. यावर तुम्ही लवकरात लवकर कारवाई करा आणि हे अंमली पदार्थाचं सेवन ज्या पद्धतीने चालत ते त्वरित बंद व्हावे अशी आमच्या सगळ्यांची उरणच्या महिलांची तुमच्याकडे एक मागणी आहे.
तर अशा घटना वारंवार परत होऊ नये. कारण काय, आता रेल्वे आली, बाहेरचा लोक फार मोठ्या प्रमाणात आला आहे आणि गुन्हा जर बघितला ही बाहेरची जास्त लोक, लोकलची स्थानिक आहे त्याच्याकडे कमी होतोय, तर त्याचे सुद्धा तुम्ही छडा लावला पाहिजे. हे जे अंमली पदार्थाचं आहे किंवा हे भंगारचं आहे किंवा हे सगळे आठवडा बाजारी भरतात या भागात दोन तीन ठिकाणी, सगळी बाहेरची लोक आहेत, मग ती कुठल्याही घरात जातात. ही ही घटना
कंप्लेंट घेत नाही पोलीस स्टेशन मध्ये जाऊन पोलीस कंप्लेंट घेत नाही, पहिले त्याचं करा काहीतरी. पोरं पोलीस स्टेशन मध्ये गेले
नाही, आम्हाला आम्ही नाही सांगत नाही असं ना, आम्हाला पोलीस स्टेशनतून सहकार्य असतो, आम्ही नेहमी जातो. आम्ही आता हे साहेब तर नवीन आलेले तर
First thing, you arrest him immediately.
मला पण आम्हाला
पोलीस स्टेशन मध्ये
आता आम्हाला असं नका करू का जाल म्हणून.
बावीस वर्ष आम्ही पोलीस स्टेशनमध्ये होतो.
आमचं ऐका ना म्हणणं, आम्ही पण
आज जो प्रकार एकंदरीत प्रकार झालाय, तरुणीचा मृतदेह द- मिळालाय, काय प्रकार आहे आणि काय म्हणाल त्यावर?
यशस्वी शिंदे नावाची अ, जी मुलगी होती ती कामाला जाते सांगून गेली होती, पण तिच्यावर अपप्रकार करून तिला उरणच्या हद्दीवर फेकण्याचं काम झालं. परवा Uran पोलीस स्टेशनच्या अ, आवारामध्ये किंवा त्यांच्याकडे गुन्हा दाखल झाला आहे, परंतु काल रात्री तिचा फोन ट्रॅकिंगला टाकल्यानंतर अ, ही सगळी कारवाई चालू झाली. पण खरं तर लवकर कारवाई व्हायला पाहिजे होती असं आम्हाला वाटतंय. Uran आणि परिसरामध्ये अंमली पदार्थाचं सेवन मोठ्या प्रमाणात होत आहे, त्यामुळे सुद्धा असे प्रकार घडण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. पण यशस्वी शिंदे ही श- आम्हाला जाते सांगून गेली आणि अशा प्रकारे क्रूररित्या आ, तिचा मृतदेह उरणच्या वेशीवर आदळला. खरं तर अशा प्रकारची घटना ही उरणमध्ये पहिल्यांदाच झालेली आपण बघून आले आणि याच या तिच्या मृ- मृत्यूला कुठेतरी लव जिहादचा सुद्धा अ, वळण देण्याचा प्रकार घडत आहे. Uran हा सुसंस्कृत Uran आहे. आजपर्यंत सर्व जाती धर्माचे लोक सलोख्याने या ठिकाणी राहिलेत, आनंदाने प्रत्येक सण आणि सगळे साजरे करत असताना कुठेतरी लव जिहादचा सुद्धा अ, अ, याला वास अ, देण्याचा किंवा वळण देण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणचे काही लोक मंडळी करतायत. पण या ते सगळं बाजूला ठेवून सध्या तरी यशस्वी शिंदे हिला मोठ्या प्रमाणात न्याय मिळाला पाहिजे आणि यशस्वी शिंदे यांचे जे कोण आरोपी असतील त्यांना खऱ्या अर्थाने फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अशा प्रकारच्या घटना या वारंवार घडत आहेत. आपण बघाल नवी मुंबईमध्ये अक्षता म्हात्रे याची सुद्धा घटना ही पुजाऱ्यांनी तिच्यावर अतिप्रसंग केल्यामुळे झाली आणि आज सुद्धा तिला तिचा जो मृतदेहाचे फोटो हे व्हायरल होतात, हे अतिशय आपण डोळ्यांनी बघू शकत नाही. महिला वर्ग उरणमधील सगळेच हे भयभीत झालेले आहेत. अशा प्रकारे आम्ही महिला सुरक्षित नाही आहोत असं सुद्धा या यशस्वी शिंदेच्या खरं तर मृतदेहामुळे सुद्धा आम्हाला सगळ्यांना अजून ठामपणाने वाटत आहे की महिला आम्ही सुरक्षित नाही आहोत.
पाहिजे, Uran बंद झालाच पाहिजे, यशस्वीला न्याय मिळालाच पाहिजे.
तर लवकरात लवकर शिक्षा हवी मी विनंती करण्यासाठी तुमच्याकडे आलो.
बरोबर, आपण आता आपण वाढवला आहे आणि त्या पद्धतीने तपास व्यवस्थित पद्धतीने चालू आहे. तर नक्कीच समाजाची भावना तीव्र आहे ती याची जाणीव आहे मला आणि त्या दृष्टिकोनातून सर्व बाबींचा विचार करून जितकं चांगल्या पद्धतीने तपास करणं शक्य होईल आणि आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा कायद्याच्या पद्धतीनं होईल याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करतो.
निश्चितच ज्या पद्धतीने आपल्या ताईला वेदना झाल्या त्या संबंध होते
आता आपल्याला कन्फर्म नाही सांगता येणार, पण प्राथमिक त्याचा कॉन्टॅक्ट.
बघू आपण आता तपासात काय निष्पन्न होतं. जास्त पोलीस चुकीचं ठरेल.
मग आमचं तर म्हणणं असं होतं की जी या घटना आता खूप वाढल्या. आता आपण एक उरणमध्ये दुसरी घटना घडली
नाव
ती आपल्याला माहीतच असेल. तर अशा वारंवार घटना घडतात, तर याच्यावरती काहीतरी म्हणजे आपल्या माध्यमातून कठोर पावलं उचलली पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचं आपण जाणीव जागृती, काही अडचण असतील, हां, महिला अडचणी असतील तर नाईन वन वन पुन्हा कॉल करणे, अशा भरपूर गोष्टी करण्यासारख्या आहेत. आम्ही इनिशिएटिव्ह चालू केलेले आहेत.
अजून सर काय माहिती आहे का, आता आम्ही आम्ही सगळे समाजसेवक आहे, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत नामदेव फडके आणि यश टायगर ग्रुपचे जिल्हा अध्यक्ष. तर सांगायचं तात्पर्य एवढं सर की एकशे बारा जो आपला नंबर आहे ना तो कंपल्सरी बिजी असतो.
बिजी असतात.
त्याच्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होते की मुलीला एखाद्या वेळेस अशी प्रसंग येते ती कॉल कुठे करेल, अशा काहीतरी आपल्याकडून काय निघेल का असं काय
बघतो आम्ही निश्चितच त्या दृष्टिकोनातून कॉल करतो.
त्याच्यात म्हणजे एकशे बारा अजून असे जर काय ठेवले तर होऊ शकतो.
आणि जरी पोहोचलं तरी भरपूर टाइम लागतो.
नाही पोहोचतात, समजा अर्धा एक तास होतो. कारण आत्ताच लेटेस्ट आमच्याकडे एक असेच झाली ती घटना, एकशे बारा लागत नाही, दोन तास ती महिला हैराण झाली तिकडे. त्याच्यासाठी थोडंसं सर थोडंसं पावलं उचला.
चालेल सर.
ठीक आहे, thank you, धन्यवाद सर.
नाही, त्याच्या आणि त्याचा काही संबंध नाही. भंगारचा विषय आणि तुम्ही जो लेबर कोडच्या अंतर्गत बोलता ना तो विषय कम्प्लिटली वेगळा आहे. हा भंगारवाले जे आपल्या शहरामध्ये इथे येऊन वस्ती करतायत ना, ते नेमकं कोण आहे, कुठून आले आहेत, त्यांचा बॅकग्राऊंड काय आहे, कारण ते लोक ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीजला पोहोचतात.
आठवडी बाजार.
चार स्टोऱ्या तयार करणार परत जाणार असा विषय नाहीये. ह्याच्याला येईल परत मग इथे सांगून जातो, कारण का आमच्या आता संयमाचा अंत कोण पाहत असेल ना तर एवढा सोपा विषय नाहीये ना. पुरावे आहे, सगळी माहिती आहे यांच्याकडे, एरिया ह्या लोकांना माहिती आहे आणि आपल्या लोकांना एरिया माहित नाही. काय उपयोग आहे? तुमच्याकडे तुमच्याकडे माहिती नाही, यांच्याकडे आहे.
मग मग कारवाई का होत नाहीये? का होत नाहीये कारवाई? त्याची पण कारणं दाखवू, सांगू मी. मला माहिती आहे कारणं काय आहेत. मला माहिती, सगळी कारणं माहिती आहे, पण इथे नाही, विधिमंडळात बोलणार. जिथे थोबाड उघडायचं ना माझं, मी तिथे उघडणार, तर तिथून बरोबर कारवाई होणार आहे. पण एवढं सोपं घेऊ नका. दहा मिनिटं गाडीची लाईट ऑफ करून टाका, तुम्हालाही मोकळं करू. तुमच्याही डायरी बिरी भरण्याचा त्रास नाही ना. उगाच कशाला कागदपत्र भरून ठेवलं. नाही, ही भीती बसवा तुम्ही, नाहीतर परत परत आम्ही इथे काय पुढच्या नुसतं आहे असं येणार नाही. मी वेगळ्या पद्धतीने इथे येईन. मी काय व्यवस्थित गप्प बसणाऱ्यापैकी माणूसच नाहीये, गप्प बसणाऱ्यापैकी आमदार नाहीये. गृहमंत्री साहेब आमचे आहेत, उगाच त्यांची बदनामी होते. त्या सगळ्या गोष्टी तुम्ही जे जे आहे सिरियसली घ्या. ही सगळी जो आता त्याला आणायला जाणार, हे सगळ्या गोष्टी त्याला टोकाचं, तिथे प्रत्येकाच्या मनात होतं त्याला फाशी द्या. तुम्ही कडक केस करा केंद्र आणि राज्य.